मोरया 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 गणपती बाप्पा. नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आज आमच्या गणपती बाप्पाचं आहे विसर्जन. आज आहे गणपती उत्सवाचा 9वा दिवस आणि काही कारणानिमित्त मला अचानक मुंबईला जावं लागतं आहे आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. ज्या गणपती बाप्पाची आम्ही 9 दिवस सेवा केली त्याचा निरोप घेताना खूप वाईट वाटतं आहे. घरचं वातावरण कसं एकदम आनंदी आनंद होतं, घरी एकदम प्रसन्न वाटायचं आणि आज बाप्पा जातो आहे म्हणजे मन थोडंसं नाराज आहे. तर आज आमच्या गणपती बाप्पाचं आहे विसर्जन. तर आजचा आपण व्हिडिओ कसा होतो ते बघूया. सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती कोणी असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गणपती बाप्पाला आसनावरून खाली घेण्याआधी बाबा आता गणपतीला गाऱ्हाणं करत आहेत. तर काही आमचं चुकलं असेल तर क्षमा कर, वेळेवेकडे सेवा केली ती पावन करून घे आणि पुढच्या वर्षी अशाच मोठ्या जोमाने पुन्हा एकदा तू आमच्या घरी ये, अशा पद्धतीने बाबांनी आमच्या गाऱ्हाणं घातलं. इथे आता बाप्पाला बाहेर ठेवणार आहोत, त्यासाठी इथे रांगोळी घालण्याचं काम चालू आहे. इथे बघू शकता आमच्या इथे मांजरसुद्धा इथे आले गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. इथे बघू शकता, कारण आसनावरती गणपती आहे ना तो इथे आणून ठेवणार आणि त्यानंतर मग आम्ही तो गणपती घेऊन नदीवर जाऊ. तर फायनली आता आम्ही गणपती बाप्पाला आसनावरून खाली घेतलेलं आहे आणि आता आम्ही त्या बाप्पाला इथे बाहेर ठेवणार, तशी आमच्याकडे पद्धत आहे. आणि जिथे आम्ही बाहेर ठेवतो तिथे रांगोळी वगैरे काढली जाते. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे ही रांगोळी वगैरे काढून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर मग आता आपण पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ना पारंपरिक पद्धतीने करण्याच्या, त्या आपण इथे जाणून घेऊया. गणपतीच्या दिवशी आपण जी मंडपी बांधतो ना आणि त्याला जी बांधणी असतात ती बांधणी काढून घेतो. म्हणजे जेवढी पण बांधणी असतात त्या प्रत्येक प्रकारचं एक बांधणं आम्ही काढून घेतो आणि ते बांधणं आम्ही मग नदीमध्ये पाण्यामध्ये सोडून देतो. तर आता हे बांधणी काढण्याचं काम चालू आहे. आणि त्या व्यतिरिक्त जी गणपतीच्या पूजेची फुलं वगैरे असतात ना, ते सर्व फुलं वगैरे आम्ही नदीच्या प्रवाहामध्ये सोडून देतो. तर तत्पूर्वी आता ही जी बांधणी आहेत ना ती काढून घेण्याचं इथे कामं चालू आहे. आता गणपती बाप्पाला आता आसनावरून बाहेर घेतलं आहे आणि सर्वजण आमच्या घरातील माणसं आता गणपती बाप्पाचं पुन्हा एकदा दर्शन घेत आहेत. तुम्हाला माहिती असेल बघा, गणपती बाप्पाला किती जरी पाहिलं तरी आपलं मन भरत नाही. आणि आज तर गणपती बाप्पाला निरोप देण्याचा दिवस आहे. अत्यंत वाईट वाटतं आहे <clears throat> कारण ज्याची आपण एवढे दिवस सेवा केली तो गणपती बाप्पा जाणार म्हटल्यावरती मनाला कुठेतरी खंत वाटतेच. तर इथे बाबा आता गणपती बाप्पाच्या पाया पडत आहेत आणि माझा मित्र प्रवीण आणि प्रवीणची मिसेस मेघा हे सुद्धा आमच्याकडे आले आहेत गणपती विसर्जनासाठी. आणि आता मावशीसुद्धा आली आहे, मावशीसुद्धा आता गणपतीच्या पाया पडेल. तत्पूर्वी आता मेघा गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहे, ते आपण बघू शकतो. आणि माझी शेजारची मावशीसुद्धा आता गणपती बाप्पाचं दर्शन घेईल.
खरंच खूप वाईट वाटतं, कारण गणपती बाप्पा घरात असल्यामुळे वातावरण जे होतं ना ते खूप भारी होतं. असं वाटतं की गणपती बाप्पा जाऊच नाही, पण शेवटी ज्या आपल्या प्रथा परंपरा आहेत त्याला अनुसरून काही गोष्टी कराव्या लागतात. तर आता आम्ही गणपती बाप्पाला बाहेर घेत आहोत आणि दीपूदादा नंतर गणपतीला घेणार आहे. त्याआधी बाळाने आणि मी गणपती बाप्पाला पकडलं आहे आणि दीपूदादा नदीपर्यंत गणपती घेऊन जाईल. आणि शेवटी आता बाप्पाला नदीवरती नेण्याची वेळ आली आहे. इथे बघू शकता आपण, दीपूदादा आता गणपतीला डोक्यावरती घेतो आहे. आणि गणपतीला आपण जेव्हा घरातून बाहेर घेऊन जातो त्यावेळी आमच्याकडे अशी पद्धत आहे की गणपती बाप्पाचं जे तोंड आहे ना, गणपती बाप्पाचा चेहरा तो आम्ही घराच्या दिशेने करतो. याचं असं कारण असतं की गणपती बाप्पाचा जो आशीर्वाद असतो, गणपती बाप्पाची कृपादृष्टी असते ती सदैव आपल्यासोबत राहिली पाहिजे. गणपती बाप्पाची नजर जी असते ती आपल्या घराकडे नेहमी राहिली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही गणपती बाप्पाचं तोंड जे आहे ना ते घराजवळ करतो. तर आता मी आणि बाकी सर्वजण आम्ही आता जात आहोत नदीच्या दिशेने. तर आता दीपूदादाने गणपती घेतला आहे आणि साधारणतः 2-4 मिनटं चालल्यावरती आम्ही नदीपर्यंत पोचू. नदी काही जास्त लांब नाही आहे. तर आता आम्ही जात आहोत गणपतीसोबत नदीवरती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. आता आम्ही आलो आहोत मुख्य रस्त्यावरती आणि इथून पुढे 2 ते 3 मिनटं चालल्यावरती मग आम्ही नदीपर्यंत पोहोचू. तर मध्ये थोडीशी शेती लागेल, तिथून मग पुढे शेतीतून गेल्यावरती नदी लागेल. तर आता आम्ही जात आहोत गावकऱ्यांच्या घराच्या दिशेने. इथे पुढे गेल्यावरती गावकर कुटुंबियांची घरं आहेत. हे आमच्या गावचे वायरमॅन, जे आमच्या चतुर्थीच्या काळामध्ये खूप अखंड सेवा करून त्यांनी अविरतपणे लाईट चालू ठेवले, ते आमचे एकनाथ ढवळ खरोखर खूप मेहनत करतात. इथे आपण बघू शकतो. आता आम्ही जात आहोत गावकऱ्यांच्या घराच्या दिशेने आणि गावकऱ्यांच्या घराच्या पुढे गेल्यावर एक मळा लागेल छोटासा आणि तिथून मग पुढे गेल्यावरती मग आम्ही नदीपर्यंत पोहोचू. इथे बघू शकता. आणि इथे आता आली आहेत आमच्या पिंट्याची गुरं. त्यांना आता पिंट्याच्या पप्पाने सोडले चरण्यासाठी. इथे बघू शकता आपण.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया, पुढच्या वर्षी
लवकर या.
आता वायर नाही.
तर फायनली आम्ही आता नदीजवळ पोहोचलेलो आहोत आणि लवकरच आम्ही आता नदीच्या पाण्याजवळ जाऊ. इथे बघू शकता, ही आमची भली मोठीशी नदी आहे. यावर्षी नदीचा प्रवाह बदलल्यामुळे थोडंसं पाण्याचा ओघ कमी आहे, तरीसुद्धा बऱ्यापैकी इथे पाणी आहे. इथे बघू शकतो आपण. आणि खाली जर बघितले तर एक खाली मोठी कोंड आहे, तिथे आपल्याला गणपती पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. तर इथे बघू शकता, दीपूदादा आणि बाकीची मंडळी गणपती बाप्पाला आता घेऊन इकडे नदीवरती येत आहेत आणि त्यानंतर मग आपल्या इथे आता आरती होईल.
गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो बरा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाळी सदना, संकटी पावे निर्वाणी, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मनी मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्यां त्वमेव,
त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणार्पण समर्पयामि.
भवतु स्वभावा.
अच्युतं केशवं राम नारायण
कृष्ण
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
बोल ना. काय नाही.
मागे गेलो आम्ही, सगळा फिरून मोबाईल होती आमच्या त्या भाच्याच्या बरोबर.
आधी उतरू जातील मग फिरू असं. मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. लवकर या.
तिकडे पाणी घाल.
गणपती बाप्पाची आरती आता पार पडली आणि गणपतीच्या बाप्पाच्या आता मूर्तीवरती पाणी शिंपडून घेतलं आहे. आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीला आपण पाणी टाकलं म्हणजे गणपती बाप्पाचं विधिवत विसर्जन झालं असं आपण समजतो. आणि आता गणपती बाप्पाला आपण पाण्यामध्ये विसर्जन करणार आहोत. इथे आपण बघू शकता. आणि त्याआधी आपण सर्व जे त्या जानवं किंवा हार वगैरे असतात ते सर्व आपण पाण्यामध्ये विसर्जित केलेले आहेत. आणि आता गणपती बाप्पाला आपण फायनली पाण्यामध्ये विसर्जन करत आहोत. इथे बघू शकता आपण. आणि आता आपण वाट बघूया पुढच्या वर्षी गणपती बाप्पाची. तर अशा प्रकारे आम्ही पारंपरिक पद्धतीने हे गणपती बाप्पाचं विसर्जन केलं आहे. आणि आता गणपती बाप्पाची ही मूर्ती आहे ती आम्ही पाण्यामध्ये व्यवस्थित ठेवून गणपती बाप्पाचं विसर्जन होईल. व्हिडिओ आवडत नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.